नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. नामदेव उठू शकले नाहीत आणि विठोबा स्वतः घरी आले. पहाटेची वेळ होती. पंढरपूरमध्ये मंद वारा होता. गावातील घराघरातून भजनाचे सूर मंदपणे येत होते. पण नामदेव महाराजांच्या घरी मात्र एक अथांग शांतता पसरली होती, जी नेहमीपेक्षा खूप वेगळी वाटत होती. नामदेव महाराज खाटेवर पडले होते. चेहऱ्यावर थोडं पांढरं सावट, ओठावर थकव्याची रेष, अंगात जणू काही ताकदच नव्हती. अंगात थोडासा तापही आला होता. घरातील मंडळींनी पाहिलं आणि काळजीने म्हणाले, मामा, आज तुम्ही काही काम करू नका. पूजा, नैवेद्य आम्ही सर्व काही करू, तुम्ही काही काळजी करू नका. पण नामदेव महाराजांनी डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात खूप थकवा जाणवत होता, पण त्याहूनही जास्त होती ती त्यांची ठाम भक्ती. ते हळू आवाजात म्हणाले, नाही, आज माझ्याकडून एकही दिवस विठ्ठलाची पूजा चुकली नाही. आजही मी ती चुकून देणार नाही. माझा पांडुरंग माझ्या हातूनच फक्त नैवेद्य घेतो. जरी हे शरीर साथ देत नसलं तरी माझं मन त्याच्या चरणी पूर्णपणे झुकलेलं आहे. पण शरीराची मर्यादा स्पष्टपणे जाणवत होती. नामदेव महाराजांना अजिबात पाय उचलता येत नव्हता. हात थरथरत होते, डोळ्यातून अश्रू आले. त्यांनी हात जोडून हळू आवाजात प्रार्थना केली, देवा, आज मी तुझ्या मंदिरात येऊ शकत नाही, पण माझं मन, माझं प्रेम, माझी भक्ती सगळी तुझ्याकडेच आहे. तू माझ्याकडे येशील का रे पांडुरंगा? त्या शब्दासोबतच खोलीत अचानक एक मंद सुवास पसरला. तुळशीचा, चंदनाचा आणि फुलांच्या हवेचा गारवा वाढला. नामदेवांनी हळूच डोळे उघडले आणि दारापाशी एक तेजस्वी रूप उभं होतं. गडद निळा वर्ण, पिवळा पितांबर, मुकुटात मोरपीस, ओठावर मंदस्मित, हातात वीणा. तो होता त्यांचा विठोबा. विठोबा प्रेमाने म्हणाला, अरे मामा, तू आला नाहीस तर म्हणून मीच आलो. भक्ती शरीराच्या ताकदीवर नसते, ती मनाच्या निष्ठेवर असते. नामदेवांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. विठ्ठला, माझ्या घरी येऊन तू माझं आयुष्य धन्य केलंस, पण आजची पूजा मी माझ्या हातून व्हावी असं वाटत होतं. विठोबा हलकेच हसला आणि म्हणाला, आज मी पूजा करतो, तू फक्त माझ्याकडे बघत राहा. तुझं मन माझ्या चरणी आधीच रमलेलं आहे. असं म्हणून विठोबा स्वतः मूर्तीसमोर नैवेद्य अर्पण केला. दिवा लावला, तुळशीची पाने ठेवली, आरती केली आणि मग नामदेवांच्या हातात प्रसाद ठेवला. मामा, लक्षात ठेव, भक्ती तुझ्या प्रेमात आहे, विधीत नाही. शरीर थकलं तरी भक्ती कमी होत नाही. इतकं बोलून विठोबा मंदस्मित करत अदृश्य झाला. पण त्या सुवासाचा गंध दिवसभर पसरलेला होता, घरभर राहिला आणि नामदेव महाराजांच्या मनात आजचा दिवस आयुष्यभरासाठी कोरला गेला. गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी हा प्रसंग ऐकला आणि सगळ्यांनी ठरवलं, खरी भक्ती, प्रेम आणि निष्ठा ही शरीराच्या सामर्थ्यावर नाही, ही कथा आपल्याला काय शिकवते? देवाला आपलं मन हवं आहे, हातपाय नाही. जर तुमचं मन विठ्ठलात असेल तर तो स्वतः तुमच्याकडे येतो. ही कथा शेअर करा आणि भक्तीचा संदेश पसरवा. हरे विठ्ठल. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल लिहा. नमस्कार.